नमस्कार मित्रांनो, Agri Riderमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. 12वी नंतर पुढे काय हा प्रश्न प्रत्येक 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसमोर असतो. त्याचबरोबर त्यांच्या पालकांनासुद्धा हा प्रश्न भेडसावतो, कारण 12वीनंतरचे करिअर आयुष्याला वेगळे वळण देणारे असते. भविष्यात आपल्याला आपल्या करिअरची दिशा ठरवण्याचा हा वेळ असतो. पण मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये इतर कोणत्याही करिअर ऑप्शनविषयी चर्चा करणार नाही आहोत. आपण ह्या व्हिडिओमध्ये 12वीनंतर agriculture as a career option कसा राहील त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. यामध्ये दोन गोष्टींविषयी चर्चा करणार आहोत. तर पहिली गोष्ट आहे की काय आहे B.Sc. Agriculture, त्याची संपूर्ण माहिती, आणि दुसरं आहे की agriculture as a career option कोणी निवडावे. आता जो पहिला प्रश्न जो आहे आपला, काय आहे B.Sc. Agriculture? तर B.Sc. Agriculture हा 4 वर्षाचा कोर्स आहे. त्याच्यामध्ये 8 सेमिस्टर असतात. पहिले जे 6 सेमिस्टर असतात त्याच्यामध्ये तुम्हाला थेरी आणि प्रॅक्टिकल असे एक्झाम असते, आणि शेवटचे 2 सेमिस्टर जे असतात त्याच्यामध्ये तुम्हाला हे प्रॅक्टिकलचे सेमिस्टर असतात. त्याच्यामध्ये रावे आणि मोडूल असे 2 प्रकार असतात. तर agricultureमध्ये कोणकोणत्या ब्रांचेस आहे की ज्याला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता? तर पहिलं आहे B.Sc. Honours agriculture, दुसरं आहे B.Sc. Honours horticulture, तिसरं आहे B.Sc. Honours forestry, चौथं आहे BFSc fishery, पाचवं आहे B.Sc. Honours ABM agri business management, सहावं आहे B.Sc. Honours community science, सातवं आहे B.Tech food, आठवं आहे B.Tech agriculture engineering आणि नववं आहे B.Tech biotechnology. ह्या एवढ्या ब्रांचेस आहे, याच्यामध्ये तुम्ही प्रवेश घेऊ शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला प्रवेश घेण्यासाठी कोणकोणत्या ग्रुपची आवश्यकता आहे, PCBची आवश्यकता आहे, PCMची आवश्यकता आहे किंवा PCMBची आवश्यकता आहे, हे पण आपण आता बघू. आता जे पहिले 6 कोर्स आहे, B.Sc. Honours agriculture, B.Sc. Honours horticulture, B.Sc. Honours forestry, BFSc fishery, B.Sc. Honours ABM, B.Sc. Honours community science, हे जे याच्यामध्ये तुम्हाला PCB किंवा PCMB हे दोन्ही पण ग्रुप चालू शकतात. परंतु जे B.Tech food technology आणि B.Tech agriculture engineering याच्यामध्ये तुम्हाला PCM group महत्त्वाचा आहे, आणि agriculture इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला PCMB ग्रुपसुद्धा चालतो. पण B.Tech biotechnology आणि B.Tech food technology याच्यामध्ये तुम्हाला PCM हा ग्रुप महत्त्वाचा असतो. आता ज्या विद्यार्थ्यांचं मॅथ नाही आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांचं बायो नाही आहे, अशा विद्यार्थ्यांना ज्यावेळेस तुम्ही सेमिस्टरमध्ये ज्यावेळेस तुम्ही डिग्रीला प्रवेश घ्याल त्यावेळेस तुम्हाला त्यामध्ये हा कोर्स पूर्ण करावा लागतो. ज्यांना बायो नाही त्यांना बायोचा कोर्स असतो, जेव्हा ज्यांचं मॅथ नाही त्यांना मॅथचा कोर्स इथे असतो, तो तुम्हाला पूर्ण 4 वर्षामध्ये तो पूर्ण करावा लागतो. कोणकोणते विद्यापीठ आहे जिथे आपण B.Sc. ॲग्रिकल्चरसाठी प्रवेश घेऊ शकतो? तर पहिलं विद्यापीठ आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, दुसरं विद्यापीठ आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, तिसरं विद्यापीठ आहे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, आणि चौथं विद्यापीठ आहे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली, जिल्हा रत्नागिरी.
आता जे काही टॉपचे कॉलेजेस आहेत ते कोणकोणते आहेत? तर पहिलं आहे कॉलेज ऑफ agriculture शिवाजीनगर पुणे, दुसरं आहे कॉलेज ऑफ agriculture अकोला, तिसरं जे कॉलेज आहे कॉलेज ऑफ agriculture दापोली, चौथं आहे कॉलेज ऑफ agriculture परभणी आणि पाचवं आहे Rajarshi Shahu Maharaj college of agriculture Kolhapur. हे असे जे agriculture मध्ये टॉपचे कॉलेजेस आहेत. तर पुढे प्रोसेस कशी आहे ॲडमिशनची? तर ॲडमिशनमध्ये तीन गोष्टी आहेत. पहिलं आहे एंट्रन्स एक्झाम, दुसरं आहे ॲडमिशन फॉर्म फिलिंग आणि तिसरं आहे राऊंड. आता बघू की आपण पात्रता काय आहे. पात्रतेमध्ये तुमचं किमान वय 16 वर्ष पाहिजे, तुम्ही 12वी सायन्स पास पाहिजे, त्याच्यामध्ये जी तुमची टक्केवारी आहे, जो खुला वर्ग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 50% पाहिजे आणि जो आरक्षित वर्ग आहे त्यांच्यासाठी तुम्हाला कमीत कमी 40% पाहिजे. आणि त्याचबरोबर MHCET असो, JEE असो, नीट असो, अशी एक्झाम तुम्ही पास केलेली पाहिजे. दुसरा आणि महत्त्वाचा प्रश्न की B.Sc. Agriculture कोणी करावे? तर B.Sc. Agriculture कोणी करावे हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, कारण कोणाला कशामध्ये करिअर करायचं आहे हे प्रत्येकाने प्रत्येकाचं ठरवायचं असतं. पण काही पॉईंट मी तुम्हाला याच्यामध्ये सांगेल की ज्या लोकांना शेती आणि शेती रिलेटेड गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी ह्या कोर्सला प्रवेश घ्यावा. ज्यांना शेतकऱ्याशी संपर्क साधायला आवडतो, त्याचबरोबर शेतीमध्ये ज्यांना करिअर करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी B.Sc. Agricultureला नक्की यावे. याच्यामध्ये जॉबची पण अपॉर्च्युनिटी आहे, जसं की गव्हर्नमेंट कृषी विभागामध्ये जॉब आहे, बँक विभागामध्ये जॉब आहेत. शेती आणि शेती रिलेटेड काही बिझनेस करायचा असेल त्यांनी हा कोर्स आवर्जून करावा. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की B.Sc. Agriculture काय आहे आणि हा कोर्स कोणी करायला पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या अशा मित्रांबरोबर शेअर करा की ज्यांना B.Sc. Agriculture करायचे आहे. धन्यवाद.